नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, दुधाच्या दराबाबत चार दिवसात निर्णय घ्या, अन्यथा शेतकऱ्यांचे मेगा ब्लॉक आंदोलन, अजित नवलेंचा सरकारला इशारा. त्यानंतरची बातमी आहे, मराठवाड्यात पुढील बावीस दिवस पावसाचा खंड, धरणे तहानलेलीच. त्यानंतरची बातमी आहे, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेतून मोफत तीन गॅस सिलेंडर मिळणार. त्यानंतरची बातमी आहे, जत आटपाडी तालुक्यातील चौवेचाळीस गावांना टँकरने पाणी पुरवठा. त्यानंतरची बातमी आहे, महाराष्ट्र सरकारच्या विनंतीनंतर कर्नाटकाच्या अलमट्टीतून विक्रमी साडेतीन लाख क्युसेक विसर्ग, पुराचा धोका टळण्याची शक्यता. त्यानंतरची बातमी आहे, वसतिगृह आश्रमशाळेमधील विद्यार्थ्यांच्या अनुदानात वाढ, मंत्रिमंडळ बैठकीत शिक्कामोर्तब, प्रति महिना पंधराशेवरून बावीसशे रुपये. त्यानंतरची बातमी आहे, पाऊस एकोणसाठ टक्के, धरणे कोरडी, पावसाळ्याचे दोन महिने संपले, ऑगस्टमध्ये बावीस दिवस खंड, छत्रपती संभाजीनगर. त्यानंतरची बातमी आहे, ई पीक पाहणीच्या धर्तीवर केंद्र सरकारचे डिजिटल क्रॉप ॲप, जालना जिल्ह्यातील बदनापूरसह राज्यातील चौतीस तालुक्यांचा समावेश. त्यानंतरची बातमी आहे, कोकण घाटमाथा विदर्भात पाऊस जोर धरण्याची शक्यता. त्यानंतरची बातमी आहे, टोमॅटोच्या दरात किंचित घट. त्यानंतरची बातमी आहे, आले पिकाच्या दरात घट. त्यानंतरची बातमी आहे, पाऊस आला पण थांबेनाच, धुळ्यात शेतकरी टेन्शनमध्ये, खरीप हंगामातील पिके पिवळी पडण्यास सुरुवात. त्यानंतरची बातमी आहे, राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर शस्त्रक्रिया, मागील दोन दिवसापासून गिरगावात उपचार सुरू, प्रकृती स्थिर. त्यानंतरची बातमी आहे, दुधाला हमीभाव द्या, शेतीमालाला रास्त भाव द्या, शेतकऱ्यांच्या एकट्या पोराने बैलगाडीतून काढली रॅली. त्यानंतरची बातमी आहे, पीक विम्याच्या मुद्द्यावर कृषी मंत्र्यांच्या उपस्थितीत कंपनीची बैठक लावा. त्यानंतरची बातमी आहे, काही ठिकाणी पावसाचा जोर ओसरला, पुणे जिल्ह्यात घाटमाथ्यावर पावसाचा इशारा. त्यानंतरची बातमी आहे, शेतकरी कर्जमाफी विधानसभा निवडणुकीच्या आधी होणार, सरकार सकारात्मक असल्याची चर्चा. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी. धन्यवाद.